म्हणजे तीन एकरात बारा लाखाचं उत्पादन.
मग आपल्याकडे पर्याय दुसरा काय, शेतीशिवाय पर्याय नाही. मग मी शेती करायला गावाकडे आलो.
लहानपणापासून तुम्हाला शेतीची आवड होती का?
ते टार्गेटचाच विषय टार्गेटचा विषय घेऊन शेती केली पाहिजे. आता नॉर्मल शेती करून काय उपयोग नाही.
गेल्या वर्षी जसं तुम्ही म्हटला विक्रमी उत्पादन तुम्ही काढलेलं, तर त्याबद्दल काय सांगाल?
कसं होतंय, माझे भाऊ आहेत, माझे चुलते, म्हणजे आमची एकत्र फॅमिली, त्यामुळे सगळ्यांचा एकत्र म्हणजे कामाची पद्धत आम्ही एकत्रच कुटुंबात करतो. म्हणजे असं कामगार वगैरे लावतच नाही, डायरेक्ट आम्ही घरीच काम करतो.
प्रथमतः तुम्हाला पैलवान म्हणून ओळखले जातं, तर तुमचा प्रवास कशा प्रकारे सुरू झालेला? एखादा जर नवीन शेतीमध्ये आला, त्याने निवडला ऊस, मग त्याने सुरुवात कशा प्रकारे करावी? तर मला सांगा, तुमची आताची परिस्थिती काय आहे लागण ऊसाची?
अ, नोकरीला असल्यामुळं ती अ, वेळ भेटता भेटत नाही ना, त्यामुळे ठिबकवर चालू.
यावर्षी अं, तुम्ही जेव्हा कारखान्याला ऊस घालवला, मग जे तोड तोडणारे होते ऊस तोडी कामगार, त्यांची काय प्रतिक्रिया होती ऊस बघितल्यावर? या वर्षीचं कितीचं टार्गेट तुमच्या मन- डोक्यात आहे? अ, तर नमस्कार, आपण आहोत आता तडवे गावामध्ये, अ, कोरेगाव तालुक्यातील तडवे गाव येथे एक अ, उत्कृष्ट ऊस उत्पादक शेतकरी आपल्यासोबत आहेत. अ, तर त्यांना आपण सगळं त्यांना विचारणारच आहोत की त्यांचं विक्रमी त्यांनी उत्पादन काढलेलं मागच्या वेळेस, अ, जी लागण केलेली त्यावेळेस विक्रमी उत्पादन काढलेलं. तर त्यांना प्रथम आपलं आपण त्यांना प्रथम त्यांचं नाव विचारूया आणि तिथून आपण सुरुवात करूया. तर मला तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी शुभम यशवंत शिर्के, मुक्काम पोस्ट तडवळे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
मला सांगा, प्रथमतः तुम्हाला पैलवान म्हणून ओळखले जातं, तर तुमचा प्रवास कशा प्रकारे सुरू झालेला?
मी उत्कृष्ट प- प्रकारे कुस्ती खेळत होतो. कोरोनाच्या काळात मला कुस्ती सोडावी लागली. मग आपल्याकडे पर्याय दुसरा काय, शेतीशिवाय पर्याय नाही. मग मी शेती करायला गावाकडे आलो. गावाकडे आला असताना नॉर्मल एकतर शेती आम्हाला थोडीशी, म्हणजे आमच्या गावात शे क्षेत्र कमीच आहे. तर क्ष- क्षेत्र कमी असताना कसं आहे, आ आर्थिकदृष्ट्या उत्पादकच्या जास्त उत्पादक शेती केलीच पाहिजे. त्यासाठी आम्ही ऊसाकडे वळलो. त्यामुळे आम्ही टार्गेटचा ऊस अ, डोक्यात आणला. म्हणजे
लहानपणापासून तुम्हाला शेतीची आवड होती का?
हां, शेतीची आवड होती, भरपूर होती.
मग तुम्ही अ, कुठे होता? कुस्ती वगैरे कुठे खेळत होता आधी?
मी बाहेर तालमीत होतो, कोल्हापूरला होतो. गावाकडे आलो आत्ता कोरोनाच्या काळापासून. हं.
तुम्ही गावाकडे आला आणि कुस्ती सोडून गावाकडे आल्यानंतर तुम्हाला शेतीची कशा प्रकारे सवय झाली?
शेतीचे आम्ही अ, गावात आमच्या उत्कृष्टपणे शे शेती करते ती. आमचे वडील बिडील सगळे शेती करतात, पण आता आमचा हातभार लागायसाठी आम्ही बी शेती वळलो.
तर मला सांगा, तुमची एकूण मिळून शेती किती आहे?
एकूण आम्हाला तीन एकर क्षेत्र आहे.
एकूण मिळून तीन एकर क्षेत्र आहे. आणि आता किती तुमचा ऊस आहे?
टोटल तीन एकर लागण आहे.
टोटल तीन एकर लागण आहे. आणि गेल्या वर्षी जसं तुम्ही म्हटला विक्रमी उत्पादन तुम्ही काढलेलं, तर त्याबद्दल काय सांगाल?
विक्रमी उत्पन्न आम्ही एकरी एकशे तीस टनाचं टार्गेट काढलेलं.
एकरी एकशे तीस टनाचं उत्पादन काढलं.
हां.
त्यामध्ये किती कांड्या ऊस होता?
एक पंचेचाळीस कांड्या ऊस होता.
पंचेचाळीस कांड्या ऊस होता. त्यामध्ये तुम्ही खताचं वगैरे व्यवस्थापन कसं केलेलं?
कसं होतं, कोरेगाव आमचे आम्ही ढोले साहेबांचं ट्रीटमेंट घेतो, मेघो हायटेक. त्यांनी आम्हाला वेळेवर सल्ला दिला. त्यांच्या मार्गदर्शनावरच आम्ही चाललेलो आहे. आणि सगळे आपले म्हणजे मेगारोहायटेकचेच औषधं वगैरे, रासायनिक खतं आम्ही त्यांची वापरतो आणि त्यांच्या सल्ल्यानंच आम्ही राहतो, म्हणजे सगळी शेती करतो.
म्हणजे सगळा सल्ला त्यांचा होता.
हां, सल्ला त्यांचा होता.
तुम्हाला या अ, तुम्ही करताना शेती करताना मदत कोणाकोणाची होती?
कसं होतंय, माझे भाऊ आहेत, माझे चुलते, म्हणजे आमची एकत्र फॅमिली. त्यामुळे सगळ्यांचा एकत्र म्हणजे कामाची पद्धत आम्ही एकत्रच कुटुंबात करतो. म्हणजे असं कामगार वगैरे लावतच नाही, डायरेक्ट आम्ही घरीच काम करतो सगळे टोटल.
तुम्ही घरात किती जण आहात?
आम्ही बारा ते बारा जण आहे घरात सगळे मिळून फॅमिली अख्खी.
म्हणजे फॅमिली पूर्ण एकत्र असते आणि सगळ्यांचं एकमेकांना सह- सहकार्य मिळतं.
हां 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 एकत्र. सहकार्य आहे. हां.
मग तुम्ही सांगा, तुम्ही आता या शेतीमध्ये उतरल्यानंतर सगळं तुम्हाला कसं कसं समजत गेलं? शेत आता एखादा जर नवीन शेतीमध्ये आला, त्याने निवडला ऊस, मग त्याने सुरुवात कशा प्रकारे करावी?
कसं ते टार्गेटचाच विषय टार्गेटचा विषय घेऊन शेती केली पाहिजे. आता नॉर्मल शेती करून काय उपयोग नाही, कारण की आपण ऊसाचं तर पीक आहे सोळा महिने शेतात असते, तर नॉर्मल शेती साठ सत्तर टन काढून उपयोग नाही. काढलं तर मोठं म्हणजे जास्त म्हणजे एकशे तीस वगैरे एकशे चाळीस असं टार्गेटनुसार काढलेच पाहिजे ॲव्हरेज, अशी शेती केली पाहिजे.
म्हणजे टार्गेट देऊनच आपण शेती केली पाहिजे.
हां हां हां
कुठलं पण पीक घेतलं तर त्या टार्गेटच देऊन केलं.
हां टार्गेट टार्गेट असायला पाहिजे आणि लक्ष पाहिजे महत्त्वाचं रोज म्हणजे.
तुम्ही उतरल्यानंतर सगळ्यांचं सहकार्य चांगल्या प्रकारे भेटलं.
हां.
आणि आता मला सांगा, तुमची आताची परिस्थिती काय आहे लागण ऊसाची? आपण बघतोय हा लाग लागणीचा ऊस आहे, आताची परिस्थिती कशी आहे?
आत्ता आमचं अं, लागण आहे सहा सहा सात महिने झाला ऊसाला. कमीत कमी पंधरा कांड्या ऊस आहे आत्ता.
हम्म.
पंधरा ते पंधरा कांड्या ऊस आहे.
हम्म.
आणि खोडवा बी आम्ही टार्गेटनच काढणार आहे, म्हणजे खोडवा बी खोडव्याचं बी आम्ही टार्गेटच ठेवले.
आत्ताच्या या वर्षीचं कितीचं टार्गेट तुमच्या म- डोक्यात आहे? गेल्या वर्षी एकशे तीस होतं, आता या वर्षीचं टार्गेट काय असणार आहे?
तर काय ते निघेल ते निघेल, कारण की
कारण की गेल्या वर्षी तुम्हाला अनुभव आलाय एक कशा प्रकारे तुम्ही सगळं नियोजन करून अनुभवाने तुम्ही एकरी एकशे तीस टनाचं उत्पादन उत्पन्न काढलं.
आम्ही
तर या वर्षी त्यामध्ये काही चेंज करणार आहे की त्यानुसारच तुम्ही जाणार आहे?
नाही, वाढ होणारच त्याच्यात, कारण की आमचे म्हणजे अजून म्हणजे अनुभव जास्त येतात ना, त्यामुळे वाढ होणारच ह्या वेळेस. आणि खोडव्याचं तर खोडव्याचं तर शंभर टक्के काढायचं आहेच, मानावं घेतलंय आम्ही.
मातीची सुपीकता वाढवण्यासाठी तुमचे काय प्रयत्न असतात?
मातीचं हे कसं होतं, आम्ही शेणखत पहिल्यांदा टाकतो, म्हणजे मातीला जमिनीला शेणखत पाहिजेच. आणि कोंबडी खत आम्ही आता अं, ऊस बांधायच्या वेळेस कोंबडी खत टाकलेलं, ह्या वर्षी नवीन ट्राय केली आम्ही.
म्हणजे वरखत म्हणून तुम्ही एकत्र
हा, कोंबडी खत टाकले.
म्हणजे तुम्ही अशा प्रकारे सगळं नियोजन केलं. आणि आता मला सांगा, सुरुवात तुम्ही स्टार्ट करताना आता लागण तुम्ही करणार आहे ऊसाची, मग कशा प्रकारे तुम्ही लागणीची सगळी सुरुवात केली? अ,
लागणीचं कसं होतं, आम्ही पहिल्यांदा शेणखत टाकलं, उभ्या आडवे आधी उभ्या आडवे नांगर केली, नांगरट केली, अं, शेणखत टाकलं, रोटर वगैरे दोन वेळा मारला, म्हणजे असं सरी सोडली. आणि पहिल्यांदा आम्ही बेसल डोस टाकला. माणसं टाक लोक टाकत नाही तिथे, पण आम्ही बेसल डोस टाकतो पहिल्यांदा, मग आम्ही कांडी लागण करतो.
हं,
कांडी लागण केली की एक कमीत कमी दहा ते अकराव्या दिवशी तर कोंब टाकलेला असतो आमचा. कोंब टाकले की कमीत कमी पंधरा ते वीस दिवसानंतर आम्ही आळवणी करतो, एक पहिली आळवणी. परत फुटवे एक दोन दोन तीन यायला लागले की दुसरी आळवणी घेतो. तिथनं असं पुढं अं, एक नॉर्मल भर घालतोच आम्ही, म्हणजे रासायनिक खत टाकून, म्हणजे रासायनिक खत एक पाच भर होते आमच्या.
एकूण भरे किती असतात तुमचे?
हम्म.
पाच भरे होतात. आणि पाण्याचं पाण्याचं नियोजन कशा प्रकारे असतं?
पाण्याने आठवड्यातनं दोनदा ठिबक दोन दोन तास तरी ठेवतो आम्ही.
म्हणजे ठिबकवर सगळी सोय केलेली आहे.
ठिबकवर शेती चळी, कारण की आम्ही अं, नोकरीला असल्यामुळं ती अं, वेळ भेटता भेटत नाही ना, त्यामुळे ठिबकवर चालू ठेवतो.
हं. मला सांगा, सोड पाणी आणि ठिबक यामध्ये कशा प्रकारे फरक प- जाणवतो पिकाच्या ग्रोथमध्ये?
ठिबकला कसं होतं, प्रत्येक मुळाला तेवढा ठेंब येतोय ना, ति- तिथं पडतोय.
हं,
आणि पाटाचं पाणी कसं होतं, पाणी तिथनं स्टार्टिंग परत होऊ शकते, पण आपल्याला दोन तास चालवायचं तर प्रत्येक मुळाला प्रत्येक रोपाला भेटते.
हं.
असं.
आता आपण जर बघितलं तर पानामध्ये पण आपल्याला फरक जाणवेल.
हा, पाण्याची रुंदी आमच्या चार बोटाची असते.
पानाचे लांब
चार बोटाचे चार बोटाची रुंदी आहे आमची पानाची रुंदी. हम्म. पानाची.
पानाची लांबी, रुंदी, काळोखी पण बघितली तर खतरनाक काळोखी आहे आणि जाडीला पण चांगलं आहे.
हा हा, खतरनाक आहे. हा हा.
म्हणजे अ- अतिशय उत- अतिशय उत्तमरित्या या वर्षीचं पण नियोजन केलेलं आहे.
दोन ते तीन फवारण्या होतात आमच्या वरून.
दोन ते तीन.
हम्म. जे जेवढा मोठ- मोठा ऊस होईल तरी बी आम्ही फवारणी काढतोच, दोन्ही बाजून काढतोच.
हम्म. मग यावर्षी अं, तुम्ही जेव्हा कारखान्याला ऊस घालवला, मग जे तोड तोडणारे होते ऊस तोडी कामगार, त्यांची काय प्रतिक्रिया होती ऊस बघितल्यावर?
ऊस तोडणाऱ्यांची फार फार त्रास झाला त्यांना, कारण की एक ऊस इथनं इथं लावला अं, कमीत कमी चार ते पाच सरीच्या बाहेर जायचा ऊस. त्यांना पंधरा दिवस आम्ही अं, आमचे दोन एकर पंधरा दिवस तोडत होते. <laughs>
म्हणजे तो अतिशय उत्तम असा तुमचा अनुभव होता.
हा. ती तोडणारी म- अं, तोडणारी कामगार बोलले, आज पोतर असला ऊस कधीच बघितला नव्हता आम्ही.
नव्हता.
नव्हता, कधीच नव्हता बघितला.
त्याच्या आधी तुमचं उत्पादन कि- उत्पन्न किती यायचं?
आम्ही काय होतो, नॉर्मल शेती करत होतो त्या आधी, म्हणजे पाण्याची सोय नव्हती आम्हाला. तर पाण्याची सोय झाली आणि सगळं म्हणजे आर्थिक उत्पन्नाची वाढ व्हायला लागली, पाण्याची पण सोय झाली.
मग हे सगळे तुम्ही डोक्यात डोक्यात कशा प्रकारे विचार घेतले की आपल्याला असं एक टार्गेट सेट केलं पाहिजे आणि आपल्याला एवढे एवढे उत्पादन काढायचे, तर त्यानुसार तुम्ही कशा प्रकारे अं, त्याच त्या कशा प्रकारे त्याचं नियोजन केलं?
सुद्धा शेती कमी असली की अं, शेती कमी असली का नाही की अं, उत्पन्न जास्त पाहिजे, त्यासाठी आम्ही मग अं, ही टार्गेट केलं असं.
गेल्या वर्षी तुमचा ऊस किती गेला? एकशे
एकशे तीस टनाचं तीन एकर होता आम्हाला, तीनशे नव्वद टन गेला आमचा.
एकूण मिळून तीनशे नव्वद टन गेला.
नव्वद टन गेला.
आणि किती नफा झाला तुम्हाला?
तसे बत्तीस हजाराने कमीत कमी बारा लाख झाले आमचे.
म्हणजे तीन एकरात बारा लाखाचं उत्पन्न. अतिशय चांगली गोष्ट आहे. आपण बघितलं की एका एका एकरात एकशे तीस टन, तसेच तीन एकरामध्ये तीनशे नव्वद टन ऊस काढून त्यांनी विक्रमी उत्पादन गेल्या वर्षी केलं ऊसाचं. आणि या वर्षी पण त्यांचा जर तुम्ही ऊस बघितला, अतिशय उत्तमरित्या या वर्षीचा पण ऊस आहे. काळोखी वगैरे सगळी एकदम परफेक्ट आहे. पानाची लांबी रुंदी बघितली तर सगळी एकदम परफेक्ट. आणि यावर्षी पण त्यांच्या डोक्यात टार्गेट आहे की एकशे तीस टनाच्या वर ते यावर्षी त्यांचं टार्गेट सेट केलेलं आहे त्यांनी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही सगळी माहिती आम्हाला सांगितल्याबद्दल खूप खूप आभारी आहोत.
धन्यवाद, धन्यवाद.